नमस्कार. VIGHNAHAR TIMESच्या ह्या कार्यालयात येताना अतिशय मनाला आनंद होतो. तालुक्यामध्ये जे राजकारण सुरू आहे त्याचे जे पडसाद कानावर येतात आणि त्या संदर्भात काहीतरी आपण भाष्य करावं या भावनेनं मी या ठिकाणी आलेलो आहे. राजकारणापासून अलिप्तही नाही आणि फारसं रोजच त्याच्यामध्ये स्वतःला झोकून देऊन कामही करत नाही. सिनियर माणूस म्हणून या राजकारणातला, सिनियर लीडर म्हणून या राजकारणातला, या तालुक्यातला म्हणून काही गोष्टी खटकतात आणि त्या स्पष्ट बोलल्या पाहिजे. जी नवीन तरुण पिढी आहे, जे राजकारणामध्ये नवीन काही करू पाहतायत, त्यांच्याशी हितगुज करावं, त्यांना थोडी सूचना करावी, त्यांना मार्गदर्शन करावी, एवढीच भावनाच्या पाठीशी आहे म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. तालुक्यामधून आज जात असताना माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांना बरेच दिवस भेटलो होतो आणि त्या भेटीसाठी त्यांच्या घरी मी गेलो. अतुल बेनकेच्या भोवती बराच मोठा कार्यकर्त्यांचा गराडा होता. मला वाटलं काहीतरी पार्टीची मिटिंग असेल वगैरे म्हणून मी चौकशी केली. मग त्यांनी जे सांगितलं की आज आमच्या पोलीस केसेस झाल्या आणि आत्ताच आम्ही त्या ठिकाणी पोलिसांच्याकडनं आम्हाला जामीन मिळाला आणि तिथून आम्ही इथे आलेलो आहे. केसेस का होतात, खटले का भरले जातात, राजकीय कार्यकर्त्यांवर या गोष्टी तालुक्यात पूर्वी कधी घडल्या नाही आणि आता घडू पाहतायत. कधीतरी एखाद्या वेळेस घडले असेल, असं नाही म्हणत की घडलेच नाही. कारण राज्यकर्ते जे असतात, सत्तेमध्ये असतात, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतात आणि विरोधक जे असतात ते त्यांच्या म्हणण्यासाठी आग्रही असतात आणि त्यासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारतात. महात्मा गांधींनी जो मार्ग घालून दिला सत्याग्रहाचा, आंदोलनाचा, त्याच वाटेनं गेल्या अनेक वर्षाची ह्या देशातली, राज्यातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली परंपरा आहे. माहिती घेतली की म्हणे गुंजावडीच्या रस्त्याचं काम गेले अनेक दिवस प्रलंबित होतं. रस्त्याला खड्डे पडलेत, खड्डे भरावेत म्हणून खड्ड्याचं काम भरण्याचं काम सुरू झालं आणि ते खड्डे भरत असताना त्याला पुन्हा विलंब होऊ लागला आणि म्हणून गावकऱ्यांनी त्या ठिकाणी आग्रहाने वल्लभ बेनकेंचे चिरंजीव अतुल बेनके यांना प्रतिपादन केलं की ताबडतोब काम झालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही आग्रह धरला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी संबंधित खात्याकडे मागणी केली. त्या खात्याने त्याला फारसं दुजोरा दिला नाही. लवकरात लवकर ते काम पूर्ण करण्याचं त्यांनी खरं तर प्रयत्न करायला होता, त्यांचे घडला नाही आणि म्हणून लोक चिडली. आणि मग शेवटचं हत्यार म्हणजे सत्याग्रह करणं, रस्ता रोको करणं, या भावनेने ते रस्ता रोको करायला गेले.
अशा वेळेस त्या खात्याच्या लोकांनी येऊन सांगायला पाहिजे की आम्ही ताबडतोब हे काम मार्गी लावतो, चिंता करू नका, त्यांची समजूत काढायची आणि त्यांना परत पाठवून द्यायची खरी प्रथा आहे. किंबहुना तालुक्याचा आमदार जो असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्याने स्वतः बोलून घ्यायचं किंवा स्वतः लोकांना सामोरं जायचं. अतुल बेनके हा काय महत्वाचा भाग नाही, गावकरी तिथले महत्वाचे होते आणि ते तुमचे मतदार आहात, पण त्यांना जाऊन सांगायला पाहिजे होतं की बाबा हे काम मी ताबडतोब मार्गी लावतो, काळजी करू नका, विलंब झाला असेल त्याबद्दल मी दिलगीर आहे, मी अधिकाऱ्यांची कान उघडणी करायची आणि त्यांना तशाच प्रकारचे सक्त ताकीद द्यायची, सूचना करायची आणि प्रश्न सोडवायचा. परंतु त्याला वेगळं वळण घेतलं गेलं. आमदारांना तरी आवडलं नाही की विरोधक अशा पद्धतीने रस्ता रोको करतायत, कामात अडथळा असं त्यांचा गैरसमज झाला असेल. मला काहीतरी असलं तर राजकारणामध्ये खेळीमेळीचं वातावरण ठेवलं पाहिजे. आपण शेवटी एकमेकाचे मित्र आहोत, एकमेकाचे संबंधित आहोत. वादासाठी राजकारण करणं नाही, लोकांच्या प्रश्नासाठी राजकारण करायला पाहिजे आणि ते अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात झालं पाहिजे. आतापर्यंतचा इतिहास या जुन्नर तालुक्यातला आहे. कधी कोणाबद्दल आकस नाही, कुठल्याही पक्षात असो, एकमेकांच्या बद्दल आदर, आस्था, आपुलकी ठेवूनच सगळी माणसं आतापर्यंत वागत आली. आणि हे ज्या दिशेने राजकारण चाललंय हे शोभादायक नाही. हे तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय अडचणीचं ठरेल. तालुक्यातल्या शिस्त, जे प्रेम आहे, जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्याच्यात बिघाड होण्याचं सुरुवात होईल असं मला वाटतं. हा प्रकार माझ्या जीवनामध्ये एकदा आला होता. मी जिल्हा परिषदच्या पदावरून गेल्यानंतर पिंपळगाव जोग्याच्या धरणग्रस्तांच्या लोकांना पैसा त्यांचा मिळाला नव्हता, त्यांचा मुलजा जमिनीचा मिळाला नव्हता, घरांचे पैसे मिळाले नव्हते आणि ते ताबडतोब मिळालं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एक आंदोलन केलं होतं, रस्ता रोको आंदोलन केलं होतं. 100 एक स्त्रिया होत्या, 400 पुरुष होते, सगळे आदिवासी मंडळ होते आणि मला त्यांनी आवर्जून त्या ठिकाणी बोलवलं. मी तर राजकारणाच्या म्हणजे कुठल्या पदावर नव्हतो त्या काळात, एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी मी तिथे गेलो आणि त्या सहभागी झालो. एक 15-20 मिनिटं आम्ही रस्ता रोको कल्याण नगर रस्ता अडवला, पण पोलिसांनी एवढी तयारी केली होती, ऑलरेडी 3-4 तिथे पिंजरे आणून ठेवले होते. आमच्यावर बाबा आढाव होते. बाबा आढाव तर आंदोलन करण्यामध्ये माहीर माणूस जुन्या काळापासून, पण ते निघून गेले आणि आम्ही त्या रस्ता रोकोच्या आंदोलनामध्ये तिथेच तसं सहभागी होत राहिलो. आणि काही वेळाने ते जेव्हा गाड्या आल्या, पोलिसांची टीम आली आणि त्यांनी सगळं सरळ आम्हाला उचललं आणि गाड्यांमध्ये टाकलं आणि तिथून आम्हाला येरवड्याला घेऊन गेले. 14 दिवस आम्हाला तिथे कस्टडीत ठेवलं गेलं. आम्ही जामीन मागितला नाही, कारण चूक आमची नव्हतीच आणि म्हणून आम्हाला 14 दिवस ठेवलं आणि 14 दिवसांनी आम्हाला त्यांनी सोडलं. फार मला वाईट वाटलं, वेदना झाल्या आहे की हे कुठलं राजकारण. शिवसेनेचं राज्य होतं त्या काळात, आता बीजेपीचं आणि शिवसेनेचं आहे, त्यावेळेस युतीचं राज्य होतं, आताच आहे. काँग्रेसच्या राज्यात कधीही विरोधकाला आतमध्ये ठेवण्याचा, त्याचा खटला भरण्याचा प्रकार मी स्वतः पाहिला नाही, मी अनुभवला नाही आणि ते कधी होणार नाही.
ही विचारधारा आहे, हा समजूतपणाचा प्रश्न आहे की आपण कसं वागावं राजकारण. याने याच्यावर खटला भरला, त्याने त्याच्यावर खटला भरला तर वाद निर्माण होतील, वादंग होईल, राजकारण बाजूला राहील आणि एकमेकाचे आपण गळे घोटायला निघालो काय, अशा प्रकारचं चित्र उभं राहील. अशा प्रकारचं पुन्हा या तालुक्यात घडता कामा नये. ते शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा मनसे असो, एकमेकाचं उट्ट काढण्याच्या भावनेने एकमेकाची सुडाच्या पोटी जर अशा गोष्टी करत गेला तर या तालुक्याच्या दृष्टीने अतिशय अंधकार अशा प्रकारचे चित्र पुढे भविष्यात उभं राहील. आणि म्हणून कुणी करू नये अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचं मार्गदर्शन माझ्या सर्व तरुण सहकार्यांना करतो. त्यांनी त्याचा बाबतीमध्ये साकल्याने विचार करावा, एवढीच भूमिका मी आपल्या समोर.
आमदार शरददादा सोनवणे यांची समजदारपणाची भूमिका असायला हवी होती, असं मात्र दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं?
100% नाही, 100% नाही. ते अतिशय गोड स्वभावाचे आहेत, अतिशय नम्र आहेत, अशा प्रकारच्या भावनेने मी त्यांच्याकडे पाहत होतो. तर त्यांनी एवढी टोकाची म्हणून घ्यायचं काय कारण नाही. आला अतुल सेठ आले, ते गावकरी आले, त्यांनी जर रस्ता रोको केला तर त्यांना समजुतीने सांगायला पाहिजे, अरे मी करतो, काळजी करू नका, हिमतीनं सांगायला, मी तर करतोय, काम पूर्ण होईल, चिंता करू नका, मी जबाबदार आहे, असं म्हणून तो प्रश्न तिथल्या तिथं मिटवायला पाहिजे होता. त्यांनी तो समजूतदारपणा दाखवला नाही, असं माझं स्वतःचं त्यांच्याबद्दल. इथून पुढे एकमेकाबद्दल आकस ठेवून अशा पद्धतीने एकमेकावर अलिगेशन करणं हे बंद केलं पाहिजे. मी रोज अनेक बाईट बघतो, यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, एकमेकावर आरोप करण्यात काय अर्थ आहे? त्यांच्या विचाराच्या विरोधात बोला तुम्ही, त्यांची विचारधारा आहे, त्यांची जी पद्धती आहे कामाची, त्याच्याबद्दल टीका टिप्पणी जरूर करा. व्यक्तिगत प्रकारचे ताशेरे ओढणं, व्यक्ती प्रकारची टीका करणं ही त्रासदायक आहे आणि हे असलं वळण बरोबर नाही. तिथून पुढे राजकारणी गढूळ होऊन जाईल. जे क्लीन राजकारण आपल्या तालुक्यात होतं ते राहणार नाही.
तुम्ही आमदार शरददादा सोनवणे यांना सल्ला काय द्याल?
शरद सोनवणे समजूतदार माणसाला काय सल्ला मी द्यावा, तरी मी सांगतो की त्यांच्यावर सुद्धा 2-4 खटले भरले गेलेत. काय झालं कोणाला माहित नाही. पूर्वी तर तलाट्याच्या संदर्भात झालं, कुठेतरी एका रस्त्याच्या संदर्भात झालं, पुन्हा एकदा नगरपालिकेच्या त्या सीओच्या संदर्भात झालं. त्याचा काय मागोवा मी घेतला नाही, त्याच्या फार खोलात मी गेलो नाही, पण हे घडलंय. आणि म्हणून असं करत असताना त्यांनी थोडं समजूतदारपणाने वागावं. काम करणारा माणूस आहे, धडपड आहे, पळणार आहे, तेव्हा त्या माणसाने थोडंसं संयमाने घेऊन इथून पुढचं राजकारण करावं, हे त्यांच्या हिताचं आहे असं मला वाटतं.